महाराष्ट्रातील प्रमुख खंडोबा मंदिरापैकी एक मंदिर. येथे मार्गशीर्ष महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात भरणारे खंडोबाचे यात्रेसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या प्रदेशातील भटक्यांची ही सर्वात मोठी यात्रा सुमारे वीस दिवस चालते. या यात्रेमुळे हे गाव माळेगाव यात्रा म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात माळेगाव असून नांदेडपासून साठ किलोमीटर व लोहा या तालुका ठिकाणापासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. नांदेड महामार्गावर माळेगावमध्ये रस्त्याचे पूर्वा बाजूस खंडोबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची कमान लागते. कमानीतून आत आल्यावर दक्षिण बाजूस मंदिराचे उत्तर महाद्वार दिसते. ते नव्याने बांधण्यात आले आहे. याच रस्त्याने पुढे गेले की उत्तरेकडे मंदिराची दगडी बांधकामातील प्राचीन वेस दिसते. पुढे मंदिराचे मुख्य पूर्वाभिमुख महाद्वार लागते. हे मंदिराचे परंपरागत मुख्य महाद्वार. या महाद्वारातून मंदिराचे प्रांगणात जाता येते. यासमोर मुख्य मंदिराचा मंडप लागतो. या मंडपाचे नव्याने बांधकाम करण्यात आले आहे. मंडपाचे मध्यभागी असणाऱ्या पश्चिमाभिमुख दगडी ओट्यावर काही दगडी मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. यामधील दोन मुखवटे असणारे शिल्प मणी व मल्ल या दैत्यांचे असल्याचे सांगतात. मंडपात पश्चिमेस जुन्या मंदिराचे मंडपाचे दगडी प्रवेशद्वार आहे. याचे उत्तर व दक्षिण बाजूस देवड्या काढण्यात आलेल्या आहेत. दक्षिण बाजूचे देवडीत शिवलिंग, नंदी व हनुमानाची दगडी मूर्ती आहे. उत्तर बाजूचे देवडीत विठ्ठल रुखमाई यांच्या दगडी मूर्ती आहेत. जुन्या मंदिराचा मंडप दगडी असून खांबावर आधारलेला आहे. या मंडपातून गर्भगृहातील मूर्तीचे दर्शन होती. गर्भगृहाचा पूर्वाभिमुख दरवाजा दगडी आहे. गर्भगृहात एका दगडी चौथऱ्यावर एका पितळी मेघडबरीत मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. यात खंडोबा व म्हाळसा यांचे मुक्त्याचे दोन जोड आहेत. यातील पितळी जोड पुढे असून दुसरा जड थोड्या उंचीवर मागे ठेवलेला आहे. याचे खालील भागात खंडोबा व म्हाळसा यांचे स्वयंभू तांदळे आहेत. जुन्या काळी कर्नाटकमधील बिदर जिल्ह्यामधील आदिमैलार या ठिकाणी खंडोबा यात्रेसाठी गेलेला व्यापारी परतीच्या मार्गावर असताना या ठिकाणी विसाव्यासाठी थांबला. येथून पुढे निघताना त्याचे सामानातील एक धान्याची गोणी त्याला हलविणे कठीण झाले. त्यामुळे त्याने गोणी सोडली तर त्यामध्ये त्याला खंडोबा व म्हाळसा यांचे दोन तांदळे दिसले. त्याने त्यांचे या ठिकाणी स्थापना केली. तो दिवस मार्गशीर्ष वद्य चतुर्थीचा होता. आजही या दिवशी येथे यात्रा भरते. मंदिराचे मागील बाजूने मंदिराचे पुरातन बांधकाम दिसते. मंदिरावर छोटासा कळस आहे. मंदिराचे पाठीमागील बाजूस एका योनीवर मूर्तीचे अवशेष ठेवले आहेत. ही बाणाईची मांडणूक असल्याचे मानतात. मंदिराचे उत्तर बाजूस आवारात दक्षिणाभिमुख पाच घुमट्या असून यामध्ये मंदिर परिसरातील काही मूर्तीचे अवशेष ठेवण्यात आलेले आहेत. माळेगावपासून गंगाखेड रोडवर आठ किलोमीटर अंतरावर बनवस नावाचे छोटे गाव आहे. येथे एक पुष्करणी काठी दोन मंदिरे आहेत. या मंदिरामधील छोटे मंदिर बाणाईचे आहे. या मंदिरात काही मूर्तीचे अवशेष आहेत. माळेगाव येथे खंडोबावर रुसून बाणाई येथे येऊन राहिल्याची दंतकथा आहे.
शेजारील मंदिरात लिंग असून काही लोक बाणाईची समजूत काढण्यासाठी आलेले देव बाणाई परत न गेल्याने तिच्यासाठी येथेच राहिल्याचे सांगतात, पण आज हे मंदिर एक शिव मंदिर म्हणून प्रचलित आहे. यात्रा. माळेगावची यात्रा मार्गशीर्ष वद्य चतुर्थीपासून सुरू होते व ती सुमारे वीस दिवस चालते. उंट, घोडे, गाढव, गाय, बैल अशा सर्व प्रकारच्या प्राण्यांचे बाजार या काळात येथे भरतात. विविध प्राण्यांचे शर्यतींचे व कुस्त्यांचे आयोजनही केले जाते. या ठिकाणी वैदू, गोसावी, घिसाडी, लोहार, गारुडी, मसन जोगी, पांगुळ, जोशी, कोल्हाटी अशा विविध भटक्या जमातींच्या जात पंचायती येथे भरतात. तमाशे, संगीत बारी हे कार्यक्रम या यात्रेच्या निमित्ताने येतात. विविध जातीच्या पोशाख दागिने यांचे बाजार भरतात. भटक्यांचे लोकजीवनाचे दर्शन घडवणारी अशी येथील यात्रा असते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.